आशा सेविका तिथं आंदोलन करत आहेत, अजूनपर्यंत कुणी गेलं नाही. त्यांना आश्वासन जी दिली गेली ती अजूनपर्यंत पूर्ण झाली नाही. अध्यक्ष महोदय, आशा सेविकांचं कार्य मोठं असतं, त्यामुळे त्या बाबतीत राज्य सरकारने लक्ष घेऊन त्यांच्यात वेतन वाढ व्हावा. अंगणवाडीमध्ये सुद्धा पगार वाढची मागणी आहे, ते सुद्धा तिथं व्हावं अशी विनंती आहे. कम्प्युटर ऑपरेटरमध्ये मानधन वाढ आणि कर्मचारी दर्जा त्यासाठी नेहमी नेहमी ते लढतायत, त्यासाठी सुद्धा काहीतरी प्रोव्हिजन या बजेटमध्ये अध्यक्ष महोदय झालं पाहिजे. महाराष्ट्र सिक्युरिटी फोर्स पगारवाढची साधी त्यांची अपेक्षा आहे, परमनंटची पण आहे. सुरुवात तर आपण पगारवाढपासून अध्यक्ष महोदय तिथं करता येईल. अशा फीसाठी दादा आम्ही विनंती करतो, 1000 रुपये घेतले जातात. इतर नेत्यांना वेगळं वेगळं त्यांचं मत आहे, तुमच्याकडनं अपेक्षा आहे 1000 कशाला, 100 रुपयावर ते नेण्यात यावं, नाहीतर राजस्थानसारखं कार्ड आणायला काय हरकत नाही. त्याच्याच बरोबर बाल संगोपन योजनामध्ये वाढ झाली पाहिजे. श्रवण बाळ संजय गांधी निराधार योजना सारख्या ज्या योजना आहेत व्यक्तिगत लाभाच्या अध्यक्ष महोदय, त्याच्यासुद्धा वाढ करण्याचा विचार हा सरकारने तिथं अध्यक्ष महोदय झाला पाहिजे. हायर टेक्निकल एज्युकेशन म्हणजे चंद्रकांत दादा पाटील साहेबांनी तिथं एक योजना मुलींसाठी शिक्षणाच्या बाबतीतली अध्यक्ष महोदय आणली मोफत. तर आमचं मत आहे मुलांसाठी सुद्धा ती योजना कुठेतरी लागू व्हावी, दूध उत्पादक शेतकऱ्यांना मदत व्हावी आणि अशा अनेक विषयांवर कुठेतरी लक्ष हे देण्याचं महत्त्व आहे. CHOचे मुद्दे आहेत, ॲम्ब्युलन्स चालकांचे मुद्दे आहेत, त्यामुळे ह्या सगळ्या विषयांवर जेव्हा मंत्री महोदय उत्तर देतील त्या उत्तरामध्ये ह्या सर्व घटकांसाठी भरीव तरतूद.